चला चला, विजय असो,
कलेक्टर मॅडमचं अभिनंदन.
विजय झाला.
अहो झालं ना आता आता इतकं सगळं
माझ्या सुनाचा विजय असो.
अगं पूर्ण तालुक्यात पहिली बाई, पहिली कलेक्टर आहे ती.
करणार का?
मग.
चला बाई, सगळे काम उरकले. आज तर दहा मिनिटं उशीर झालाय. हे कामाच्या नादात ना सगळा अभ्यास माझा तसंच राहून जातो. तर पटापट करायला लागल.
महाराणीचा अभ्यास चाललाय वाटतं.
हा काय ग?
नाही म्हणजे झालं साम- सगळं काम तुमचं?
हा झालं ना, सगळं काम करूनच बसली अगं.
अच्छा का?
हा म्हटलं आता जरा अभ्यास करावा, खूपच लेट झाला अगं आज मला उरकायला सुद्धा.
हम्म.
हम्म.
एक सांगू का तुम्हाला?
हा बोल ना ग.
हे करून काय उपयोग आहे तुमचं? म्हणजे तीन वर्ष झालंय, काय झालं तर नाही तुमचं, काय कलेक्टर नाही काय नाही. मग हे काय तुम्ही जेव्हा बघा तेव्हा घेऊन बसतात पुस्तकं?
अगं काय उपयोग म्हणजे तुला माहिती आहे ह्याचं काही महत्व कळतं का नाही तुला? मी तीन वर्ष काही येडी आहे का हे घेऊन बसायला?
ते मला माहित नाही.
हा
नाही म्हणजे <laughs> आता तुम्ही तीन वर्षापासून हे करताय, तेव्हापासून तुम्ही अगर त्यांच्यासोबत राहिले असते दादासोबत तर एखादा लेकरं पण झालं असतं, घरात जरा रौनक राहिली असती. हे काय याच्या भानगडीत पडतोय तुम्ही?
अगं मला अभ्यास करायचाय, तुला समजते तू काय बोलतीये? मला काहीतरी होऊन दाखवायचं, नुसतं घरकामच नाही करायची. आयुष्यभर चूल आणि मुली एवढंच नसतं सांभाळायचं ग एका लेडीजनी.
अ, तुम्ही तीन वर्षापासून तेच करताय ना, पण काय झालं तर नाही तुमच्याशी.
हा अगं मग आता तू आलीयस ना, मग तू कर ना, माझ्यामध्ये काय तुझं अडलंय हाय का नाही?
मग तुम्ही म्हणजे इथे आरामात बसून पुस्तकं घेऊन बसलेला लहान मुलांसारखं, आणि मी तिथे घरात कामं करत बसू का?
एक मिनिट, तुला एकटीला मी कामं नाही सांगितली समजलं ना? सगळी कामं करून मी इथं बसलेली, आणि तुला काय प्रॉब्लेम आहे ग माझ्या अभ्यासाचा? हा
हम्म, मला काय प्रॉब्लेम नाहीये बाई तुझ्या अभ्यासाचा, मी बोलली फक्त, ती माझी चुकी झाली. पण मला वाटत नाही की तू अशी काही पण दाखवणार आहे म्हणून.
तुझ्या एक मिनिट, तू कशी काय मला अरे तुरे करायला लागलीस?
बाबा ठीक आहे, तुझ्याशी कोण नादे लागणार आहे, तू काय तुझा तुझा अभ्यास.
हे अशी कशी बोलून गेली मला? हिला काय आहे का नाही? नाही, हे ना आता खूप आती झाले. हे आत्ता नाही कळणार ह्यांना, आता हे ह्यांना महत्वाचं वाटतच नाही ना. जेव्हा मी काहीतरी होईल ना तेव्हा ह्यांना ह्याचं महत्व कळेल. सगळी कामं बिमं उरकून सुद्धा माझ्या अंगलट आहेच हे. एका स्त्रीला कधीच स्वतंत्र नाही भेटू शकत. तुम्ही
काय ग, कसा चालू आहे अभ्यास?
चांगलं चालू आहे.
काय काम आवरलेत ना सगळे?
हा,
सगळं काम आवरून बसले ना तरी मला ह्या घरात बोलणीच खायचेत आयुष्यभर.
काय झालं आता?
काय झालं काय काय झालं? अहो ती मला किती काय काय बोलून गेली. तुम्हाला माहिती ती मला काय बोलली?
हम्म.
ती म्हंटली जर घरात लक्ष दिलं असतं, नवऱ्यासोबत राहिले असते तर आत्ताशी एक लेकरू झालं असतं.
हे बघ, कुणी काही बोलू दे, कोणाचा मनावर घेऊ नको. हा, तू फक्त आहे ना, हे बघ, अभ्यासाकडे लक्ष दे, घरातल्या कामाकडे लक्ष सध्या दिलं नाही तरी चालल. हा,
अहो पण तुम्हाला काही कळतंय का? जर घरातलेच असे करायला लागले तर मी बाहेरच्यांकडून काय अपेक्षा ठेवणार आहे?
मी कधी काही बोललो का तुला? हा, कधी काय बोललो का?
अहो तुम्ही नाही बोलले हो, तुम्ही तुम्ही मला जे हवं ते सगळं करता, पण मला अशी अपेक्षा की माझ्या घरच्यांनी पण माझ्या सोबत राहावं. एका बाईच्या मागे अख्खं कुटुंब असेल ना तर त्या बाईची ताकद ना कुणाला पण हरवू शकते.
हे बघ, हे बघ, आता परीक्षा जवळ येणार आहे. हा, एक चार पाच दिवसात पेपर आहे आणि तू जर असं रडत बसली, हा, असं टेन्शन घेतलं, अभ्यास होणार आहे का? तू काल बोलली होती ना कोणतं पुस्तक आणायचं, मला ते सांग, मी घेऊन येतो. हा, पण हे बघ, आता ही शेवटची अटेम्प्ट आहे बरं का, याच्यानंतर तू कधी कलेक्टर होऊ शकत नाही, कळलं?
हा हा
लास्ट चान्स आहे, मन लावून अभ्यास कर, जेवढं जमल तेवढं. आणि आतापर्यंत जेवढा अभ्यास केलाय ना ते सगळं आहे ना एकदा मनन कर, चिंतन कर आणि एकदा रिव्हिजन मार सगळ्या याची सिलेबसची. हम्म?
हो खरंच खरंच तुम्ही ना मला खूप साथ देता हो.
हा,
तुमच्यासारखा नवरा ना या जगात प्रत्येक बाईला भेटायला पाहिजे.
प्रत्येक बायला नाही, फक्त तुलाच.
<laughs> नाही खरं मी अभ्यास करेन आणि तुमचं नाव ना मोठं करेल, कारण की तुम्ही मला पूर्ण साथ दिलेली आहे.
<laughs> हा, अगं माझं पण स्वप्न आहे, हे स्वप्न फक्त कलेक्टर होण्याचं तुझं नाहीये, माझं पण आहे ना. हा, बरोबर आहे ना?
हो
जमल, मस्त अभ्यास करा.
हा
हा, काही कमी जास्त पडलं तर मला सांग.
हा चालेल, मला तेवढी बुक आणून द्या, मी तुम्हाला मेसेज करते.
जमल. हा, ओके, मी आणतो ना, घेऊन येतो.
हा हा चालेल.
हा, चल कर अभ्यास कर.
हा माझा नवरा किती चांगला आहे ना, खूप सपोर्ट करतो मला. मी ना त्याच्या मनासारखंच राहणार.
आत्याबाई इकडे या. हं? हे काय रोज रोजचं तुम्ही काय सांगा ना त्यांना.
अगं लग्नाच्या वेळेस तिच्या वडिलांनी बोली केली होती, तिला शिकवणार, ती काय शिकती, तिचं लक्ष तरी आहे का अभ्यासात?
तुम्हाला माहिती आहे ना ती काय शिकते काय नाही, तर मला तसं वाटतं ना,
ती पुस्तक घेते पण तिचं डोकं आहे का ध्यानावर?
ते तर नाही आहे माहिती मला, पण मला ना कधी कधी असं वाटतं ना तिला जास्त कामं नको म्हणून ती जाऊन बसते पुस्तकं घेऊन.
मग जाऊ दे, काही गोष्टी सोडायच्या, काही गोष्टी धरायच्या.
पण हे का चांगलं आहे का?
ते काय इथं,
अगर तुम्ही तुम्ही सांगा, तुम्हाला काय हौस नाही आहे का पुरा बाळ खेळवायचा, नातूपुतू हवायचा आहे की नाही तुम्हाला?
पण तुमच्या हल्लीच्या डोक्यात बसतं का ते?
मला सोडा ना, पण तिला बघा ना, तीन वर्षापासून ती आलेली आहे.
जाऊ दे, ती काय करील ते करील, जाऊ दे.
ती पास होणार नाही माहिती आहे ना आपल्याला. ती टाइमपास करते.
ते काय काहीच नाही, काहीच नाही होणार आहे तिचं, मला माहिती.
तिच्या डोक्यात वेगळे आहे, पुस्तकात वेगळे आहे. जाऊ दे, करू दे काय करायचं.
काय आई झालं का?
झालं बाबा, आवरलं आता, चाललंय एक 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 एक.
आवरलं? ते चोर सुटले, तू याच्या पोती पाती नको ना घालू घरामध्ये.
अरे घेते हाऊस करून, नंतर कोण पाहतं.
चोर सुटले, शिरप्याची तर चोरी झाली माहितीये का?
मग आता ते काढून ठेवले आणि घरातून चोरी गेले तर त्याच्यापेक्षा घातलेले बरे.
बँकेत नेऊन ठेवतो मी, जाऊ दे.
अहो ते जाऊ द्या, तुम्हाला एक सांगू का?
हा काय?
जी आहे ना ती आपली मॅडम मोठी कलेक्टर साहेबा, मला वाटतं का रोज कामं काय अर्धवट करते का नाही करते मला माहीत नाही, आणि जाऊन बसून जाते गपचूप रिकाम्या धंद्यासारखं.
तुला एक सांगू का मी आई, तुला एक सांगू का? या बाई तीन वर्ष झाले, तीन वर्ष तिच्याकडून काही झालं नाही बरं का. तिची ना ऐपतच नाही तिची तिची तुला एक सांगू का, लय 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 डोकं चालवावं लागत त्याला.
जाऊ दे. तिचं कसं आहे मला, हां
हे कलेक्टर बिलेक्टर होणं सोपं नाही, डोकं चालव. हिची काय लायकी आहे
म्हणून तर सांगते सगळं सोडून द्यायचं ना.
काहीतरी. तुला सांगतोय बाय, हे हा या सगळे ना हे दादानी ना लाडून ठेवली.
हम्म.
नाही नाही तर ती ऐकणार नाही.
नाही नाही तिचं कसं आहे, मला पहा आणि फुल वाहा बस.
याच्यामध्ये सगळ्यात मोठी चूक आहे ना, तू तू ना तू बोलत नाही दादाला काही.
अरे कुठं घरामध्ये कटकटी लावतो.
हे बंद कर म्हणा, बंद कर म्हणा. हे हे जे आहे ना भिकार धंदा चालू आहे ना आता हा घरामध्ये, हा बंद कर म्हणा.
जाऊ दे.
काहीच होऊ शकत नाही ती, तिची लायकी नाही.
ठीक आहे, मी दादाला सांगून बघते.
हा त्यांनी जास्त डोक्यावरती सोडून ठेवलं, मला वाटतं का काय सांगा
ठांग सांगून बघते मी. हां,
तिने डोक्यावर चढून ठेवलं म्हणून हा परत होतो.
म्हणून.
काय चाललंय?
काही नाही रे, थोडंसं बोलायचं होतं तुझ्याशी.
काय ऐक, मीच सांगतो थांब.
सांग.
मला एक सांग, तुझी बायको तीन वर्षापासून अभ्यास करते,
हा.
ठीक आहे. बोली केली होती त्यावेळेस का तुम्ही म्हणजे आम्ही शिकू अशी बोली केली होती, आई मी दोघं होतो आम्ही
हां,
केली होती ना.
शिकवलं ना रे. आता तिचं नशिबात पालथंय किंवा ती ती तिच्या तिची तिची ना तिची
हम्म.
तिचं जर डोकंच चालत नाही तर काय करायचं?
हा
हे बघा, ती काय एवढी साधी परीक्षा नाहीये. इथं लोक आठ आठ वर्ष अभ्यास करतात तेव्हा ते पोस्ट भेटती. आता ही लास्ट चान्स आहे तिचा, बघू.
जाऊ दे, ठीक आहे.
हा, आणि हुशार आहे ती, तिला आवड आहे अभ्यासाची.
तुला एक सांगू,
हे बघा, मी तुम्हाला शब्द देतो, माझी बायको आहे ना कलेक्टर होऊनच दाखवेल.
झाली झाली
कळलं का?
झाली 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 झाली.
झाली झाली.
तुम्हाला वाटत असेल, समजेल तुम्हाला थोड्या दिवसातच
अरे बाबा तीन वर्ष झाले, ती ती काय आठ अन दोन दोन पाच मार्कांनी नापास होते का? पन्नास पन्नास मार्कांनी नापास होती ती.
हम्म.
कळन. आठ दिवस राहिले फक्त, आठ दिवस तुम्हाला सगळ्यांना समजेल.
अहो दादा एक सांगू का,
काय माहिती काय असंच
ठीक आहे.
जाऊ दे ना, कशाला त्यांच्या मागे लागते तुम्ही, समजून जाऊ दे, सोडा हे सगळं, आपल्या परिवारामध्ये मिसळून राहायचं, काय घेऊन बसते ती.
ऐकवतो मी.
पण मला काय म्हणायचं, हे बघा, तिच्या ती वाट्याची कामं करती, फक्त अभ्यास नाही करत. हा,
अरे बाबा मी काय म्हणतो, आपल्या घरात सगळं काही व्यवस्थित आहे, सगळं काही चांगलं आहे, काय गरज आहे आपल्या कलेक्टर होऊन आपल्याला करायचं काय?
हम्म.
आपल्या नोकरीची काही गरज आहे का? काहीच नाही ना.
तुला कळतंय का?
मस्त फॅमिलीत राहायचं, कुटुंबात राहायचं.
तिला हे बघ, तिला फक्त घर नाही सांभाळायचं, तिला काहीतरी करून दाखवायचंय. तिचं पहिल्यापासून स्वप्न होतं.
अरे पण आपल्या घरात सुना कामं करतात का बाहेर?
काम म्हणजे ते काय कुठं कंपनीत किंवा दुसरी कामाला नाही जातात.
बाहेरच्या नोकऱ्या करतात का?
कलेक्टर म्हणजे तुम्हाला कळतंय का किती मोठी पोस्ट आहे?
कळतं ना.
हा,
चल चल चला.
अरे
क्लास वन अधिकारी होणार आहे, सोपं नाही.
खूप खूप गरम होतंय,
बरं झाल्यावर झाल्यावर मी तुला कपडे घेईन, जाऊ दे.
हा,
खूप गरम होतंय. हवा येऊ द्या का इथून?
जाऊ दे. <laughs>
तुम्हाला आता आहे ना माझ्या
खूप गरम होतंय.
जाऊ दे.
सुचत असेल तुम्ही करा, हसा.
आई, हे आई, तुला गरम नाही होत का?
बरं ठीक आहे.
हवा येऊ दे ना थोडी इकडून.
चला मी येतोय गावात, जाऊ तिला पुस्तक आणायचे.
ठीक आहे बाबा, येऊ दे. बरं आण बाबा आण.
घाला पुस्तकातच पैसे घाला.
हो बाबा, जा. तेवढंच राहिलंय. बघितलं नाही.
काय ऐकत नाही बाबा, जाऊ दे, ऐकत नाही तो.
कलेक्टर होणार आहे. चल मग आई, अं, मी जातो मळ्यात, थोडंसं काम पेंडिंग पडलेले आहे, तेवढे करून येतो. आणि हे बाय, त्याचा पूर्ण सपोर्ट आहे तिला बरं का.
ठीक आहे, आम्ही पण मळ्यात चक्कर मारतो.
तुम्ही आपण बोलून काही वाईट व्हायचं नाही.
नाही व्हायचं, जाऊ दे.
दादाला बोललो, हं, हा तिच्या कानात मुतणार म्हणजे मुतणार.
हम्म.
चल ग, आपण आम्ही बी येतो मळ्यात, चल. आम्हालाही घरात राहूशी नाही वाटत आता.
कोण? चला मग, चला
मळ्यात चक्कर मारायला येतो, चल.
हा, सगळं काम झालेलं आहे.
मग.
चल.
चला मळ्यात चक्कर मारतो आम्ही पण.
आता आपण काय करू, ये ना आपण काही घरी करीत बसायचं नाही. हे बाय, ये ना कोणाला तरी बायांना देऊ आणि ते उक्त देऊन टाकू, हे गबाळ काढून टाकू, आणि तर मस्त जाळून टाकू.
नाही नाही.
म्हणजे रा त्याची राख झाली तर आपल्याला खत होईल, बरोबर आहे की नाही?
हा, नाही तरी पावसाने खराब झाले, मस्त कांदे लावू आपण.
कांद्यामध्ये लय पैसे होते
हा, कांदेच लावू.
हा
माझ्या डोक्यात तेच आहे. काय वाटतं तुला? तुला काय वाटतं का?
हा, ते काय फायदा नाही ना, पूर्ण जळून गेले, सुकून गेले, काय करायचं त्याचं ते?
का ग? पूर्ण खराब झाले ना सगळे झेंडू.
हा.
या वर्षी ना गेम फसला. मागच्या वर्षी किती पैसे झाले तर
किती पैसे झाला होता. आपण कांद्याला डोकं लावू आता.
हम्म.
आपण कांद्याला डोकं लावू. हे तो बापाला सांग रोप द्यायला.
हा.
काय तुम्ही दरवेळ बापालाच म्हणता.
हा मग रोप द्यायला ना.
हा,
चे आले वाटतं कलेक्टर मॅडम.
हा ठीक.
आलं वाटतं.
हो हो हो, अधिकारी मॅडम.
म्हणजे तुम्हाला सगळ्यांना कळलं ही कलेक्टर झाली?
अरे वा,
आम्हाला माहितच होत.
आम्हाला माहित होतं ना.
माहित होत
मग
काय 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 झाली?
कलेक्टर झाली.
कलेक्टर झाली माझी बायको.
ए काही चाटा आणतो.
काय पण
छे.
अरे दादा, तुला विश्वास नाही बसणार, खरंच कलेक्टर झाली. मोबाईल मध्ये बघ बातमी, मोबाईल मध्ये
का बरं?
बघा बरं.
बघ, आपल्या ग्रुपला पडलेली आहे.
पाय रे. अरे वा, अगो बाई माझी ग गुणाची ग माझी बाई झाली ग.
अरे बापरे, यो बाबू, छे,
अरे आपल्या घराण्याचं नाव तिने किती उच्च केलं,
मी मी तुम्हाला सगळ्यांना सांगत
मग
किती वरच वर गेली.
होतो माझी बायको, मी तुम्हाला सगळ्यांना म्हणत होतो,
आईचं बोलणं पाय ना.
मग
मी तुम्हाला सगळ्यांना म्हणत होतो माझी बायको कलेक्टर होणार, तिनं तेवढा अभ्यास केलाय.
बरोबर पडलं.
खरंच
आपल्या घराण्याचं नाव राखलं तिने बेटा.
माझं स्वप्न खरंच तू पूर्ण केलं.
खरंच ग माझी गुणाची ग माझी.
आई खरंच वहिनी तुम्ही नाव कमावलं आमच्या घराण्याचं.
हा,
मग
खरंय.
बरं झालं तुम्ही केला. हा.
हो.
आता आता तू म्हणशील तसं.
हा. आत- हा,
हा ना.
आता तू म्हणशील तसं.
किती नाव होतील ना आपल्या गावात ताई.
मग
हो, आता नाव झाल्यावर तुमचं पण नाव होणारच की नाही?
हो.
मग प्रश्न ते
हा?
मग
घराणंच आपलं आहे ना.
मग
हो.
घराणंच आपलं आहे.
जेव्हा मी अभ्यास करत होते तेव्हा मी बाहेरचे होते, तेव्हा मी काय करू शकत नव्हते. आणि जेव्हा मी कलेक्टर झाले तेव्हा आता मी तुमचे झाले, हा का नाही?
तसं नाही, तसं नाही, तसं नाही, ते तसं नाही.
तसं नाही ग.
तुम्हाला आम्ही मोटिवेट करत होतो, मोटिवेट म्हणजे असं बोलल्याने तुम्ही मोटिवेट होत होत्या, तुम्ही जास्त अभ्यास करायच्या,
हा, जास्त तुम्ही अभ्यास करणार.
बस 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 झालं तुमच्या चाटा.
त्याच्यामुळे आम्ही बोलायचो.
मी पण बघितलं कोण माझ्यासोबत कसं वागलं, कोण कसं नाही वागलं. ह्या घरात ना मला कोणच साथ द्यायला नव्हतं माझ्या नवऱ्याशिवाय. जी साथ दिली ना फक्त माझ्या नवऱ्याने झाले. आणि ना आज मी ह्या ज्या पायरीवर आहे ना ते फक्त माझ्या नवऱ्यामुळे.
जाऊ दे, त्याने दिली ना तुला साथ.
हे बघा, तुम्ही तिला किती त्रास दिलाय सगळं माहिती आहे, तिनं मला सांगितलंय, पण मी तिला बोललो होतो तू कुणाचंच मनावर घेऊ नको, तू फक्त अभ्यास कर आणि तुझं स्वप्न पूर्ण कर.
बरं मी काय म्हणतो, झालं आमच्याकडून चुकलं,
चूक झाली, आता सोडून द्या ना विषय ते.
तिनं काय धरून नाही ठेवलेला विषय.
जाऊ दे आता असं काय.
मी काही धरून नाही ठेवलेलं आहे आणि मला तुमच्या लोकांचा राग पण नाही आलेला आहे. फक्त माझं एवढंच म्हणणं आहे, जर एक बाई ना पुढं चालत असली ना तर तिला आधार द्या, तिला नावं ठेवून माग नका खेचू.
खरंय खरंय.
बरं बाई, घे सांभाळून आता.
आता कलेक्टर झाली म्हटल्यावर आपल्या घराचं नाव झालंय.
आता कलेक्टर झाली तू.
हा,
हो,
हा.
हा ना
आता
बरोबर आहे की नाही?
आई, आई मी अशी मुशी ताट करून सगळ्याला सांगतो, मै वहिनी
खरं आहे ते गोष्ट. हो.
मग मी पण आता सगळ्या गावात सांगल, माझी सून कलेक्टर झाली.
कलेक्टर झाली. तू बी तू बी मोठ्या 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 यांनी सगळ्या गावात फिरून सांग, सगळ्या बाहेरला.
माझी सून कलेक्टर झाली.
मी ना आधी माझ्या घरी सांगते, तुम्हाला माहिती ना बाप माझा बाप किती सांगतो सगळ्यांना ना. मी आत्ताच जाऊन त्यांना फोन लावेन आणि त्यांना सगळं सांगेल, माझी जाऊबा करेक्टर झाली आता.
हो.
एक काम करू आई, आपण काय करू, आपण आहे ना मस्त पैकी सगळेजण अं, घरी मस्त पार्टी करू.
सत चालतं.
आणि डीजे डीजे लावायचा आहे गावात
हा
हा डीजे लावू.
रात्री आहे ना, मिरवणूक आहे, मिरवणूक.
मी ना मी एक काम करतो, मी सगळं नियोजन करून जातो, मस्त डीजे
हा,
चालेल चालेल
बीजे
मग इथे कशाला
चालेल.
मिरवणूक काढू,
वाट बघते, जाऊ ना.
चला चला
चला चला, पेढे पेढे वाटायचे सगळ्यांना.
वहिनीची मिरवणूक काढू.
चला चला चला
चला चला चला चला.
चला कलेक्टर मॅडम पुढे वा.
चला चला मॅडम.
हा मला मॅडमचा पहिले मॅडमचा पहिले सत्कार करू द्या.
सत्कार.
हो हो,
आई तुझ्या हाताने कर,
हा दे.
मला पण मला पण.
फुलं फेकून मॅडम मॅडमचं हे कर, अभिनंदन कर,
हा.
चला चला.
चला चला, या या या.
कलेक्टर मॅडमचं अभिनंदन.
विजय असो.
विजय झाला.
अहो झालं ना आता, आता इतकं सगळं
माझ्या सुनाचा विजय असो.
अगं पूर्ण तालुक्यात पहिली बाई, पहिली कलेक्टर आहे ती,
करणार का?
मग
मग
सोपं आहे का?
चल बाबा, आता आपली काळजीच मिटली बाबा.
चल चल, चला चला.
चला हळूहळू या.